अहमदाबाद विमान दुर्घटनेत दोनशे एक्केचाळीस जणांचा मृत्यू तर एक जण सुरक्षित. गृहमंत्री अमित शहा घटनास्थळी दाखल. आज अहमदाबाद येथे अतिशय दुर्दैवी दुर्घटना घडली असून अहमदाबाद येथे विमान दुर्घटनेत दोनशे बेचाळीस जणांपैकी दोनशे एक्केचाळीस जणांचा जागीच मृत्यू झाला असून या ठिकाणी एक जण सुरक्षित असल्याचे समजते. तर सदर घटनेबाबत या ठिकाणी गृहमंत्री अमित शहा यांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी दाखल होत या ठिकाणी विचारपूस केली, घटनेची माहिती घेतली. तर टेक ओव्हर दरम्यान सदर हा विमान अपघात झाला असून या विमान अपघातात दोनशे बेचाळीस पैकी दोनशे एक्केचाळीस जणांचा जागीच मृत्यू झाला असल्याचे समजते. तर सदर विमान अवघ्या सेकंदाच्या दरम्यान टेकऑफ दरम्यान सदर ही घटना घडली असल्याचे समजते. तर अतिशय दुर्दैवी घटनेत दोनशेहून अधिक जणांचा मृत्यू झाला असल्याचे समजते.